नमस्कार, मी शुभांगी पंडित. SWATEJ NEWS MARATHIच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
अर्धापूर तालुक्यातील मौजे डौर येथील सौ निर्मला केशव गायकवाड या महिलेवर शंकर शिंदे, ज्ञानेश्वर शिंदे, माधव शिंदे व विक्रम शिंदे यांनी अन्याय, अत्याचार व विनयभंग केल्याप्रकरणी त्यांना तात्काळ अटक करण्यात यावे. याबाबत बहुजन भारत पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष व्यंकट कसबे यांच्या नेतृत्वाखाली बहुजन भारत पार्टीचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर वाघमारे यांचे एक दिवसीय उपोषण करण्यात आले. उपोषणात कुटुंबाचे तात्काळ पुनर्वसन शहराच्या ठिकाणी त्वरित करणे व दोन्ही गावात शांतता बैठक घेऊन भयभीत वातावरण दूर करावे व त्यांना संरक्षण द्यावे या मागणीसाठी प्रभाकर वाघमारे बहुजन भारत पार्टीच्या वतीने दिनांक 10/6/2024 रोजी सकाळी 11 ते 5 वाजेपर्यंत एक दिवसीय उपोषण करण्यात आले आहे.
बहुजन भारत पार्टी नांदेड जिल्हा अध्यक्ष बहुजन भारत पार्टीच्या वतीनं आज जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय उपोषण करण्यात आलेलं आहे. मौजे डौर येथील सौ निर्मला केशव गायकवाड यांच्यावर जो अन्याय करण्यात आला, त्या अन्याय करणाऱ्या गुन्हेगारांना नामे शंकर शिंदे, ज्ञानेश्वर शिंदे, माधव शिंदे आणि विक्रम शिंदे हे आरोपी आजही खुलेआम फिरत आहेत. पोलीस प्रशासनाकडून कानाडोळा होत आहे आणि या संदर्भामध्ये आम्ही जिल्हाधिकाऱ्यासमोर, कार्यालयासमोर बहुजन भारत पार्टीच्या माध्यमातून उपोषण करीत आहोत. जर ह्या आरोपींना जर अटक केली नाही तर बहुजन भारत पार्टीच्या माध्यमातून आम्ही महाराष्ट्रभर आंदोलन करू. ही महिला आज डौर येथे ग्रामपंचायतमध्ये उपसरपंच असून ह्या महिलेवर जर अन्याय होत असेल तर सामान्य महिलांचं काय, हा प्रश्न आपण उपस्थित केला पाहिजे. म्हणून मी प्रशासनाला कळू इच्छितो की ह्या आरोपींना तात्काळ अटक करावी आणि अटक करून या कुटुंबाला संरक्षण द्यावं आणि या कुटुंबाचं त्या गावातून पुनर्वसन करण्यात यावं, असे मी या ठिकाणी निवेदनातून आपणास पत्र देत आहे. आपण याचं कळू इच्छित आहे. म्हणून प्रशासनाने याची दखल घेऊन त्वरित ह्या विषयाला आपण पुढे न्यावं, हीच आपल्याकडे नम्र विनंती आहे.